नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे साठ प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पत्नी बघा या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, कलत्र. बघा हा शब्द पत्नी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, निंदा या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? निंदा या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो एक राहील, निंदाचा विरुद्ध अर्थी शब्द स्तुती या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, दगडावर कोरलेला लेख, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन राहील, दगडावर कोरलेला लेख म्हणजे शिलालेख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, माशा मारणे अशा प्रकारच्या या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. माशा मारणे. बघा माशा मारणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो काहीही उद्योग न करणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, एरंड्याचे गुऱ्हाळ. बघा या ठिकाणी एक अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा एरंड्याचे गुऱ्हाळ. बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, एरंडाचे गुऱ्हाळ या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा कंटाळवाणी बघा कंटाळवाणी बडबड ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अननस साबण बादली. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? अननस साबण बादली हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा हे सर्व शब्द पोर्तुगीज भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, अज्ञानी माणसामध्ये ज्याला अल्पसे बघा ज्या बघा अज्ञानी माणसामध्ये ज्याला अल्पसे ज्ञान आहे असा माणूस सुद्धा श्रेष्ठ असतो. बघा या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे.
बघा, अज्ञानी माणसामध्ये ज्याला अल्पसे ज्ञान आहे असा माणूस सुद्धा श्रेष्ठ असतो या अर्थाची म्हण बघा कोणती म्हण असेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, वासरामध्ये लंगडी गाय शानी या अर्थाची म्हण आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार गायिकी. बघा, अशा प्रकारचा एक शब्द आहे गायिकी, या ठिकाणी हा शब्द भाववाचक नाम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, तपोबल या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? तपोबल या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, तपोबल बघा या शब्दामध्ये विसर्ग संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, पावसाचा काही भरोसा नाही अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. या वाक्यामध्ये बघा अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. पावसाचा काही भरोसा नाही, पावसाचा. बघा चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय म्हणजे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे ठाणे महानगरपालिका भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, डी एम ई आर भरती, बघा आपल्याकडे बघा आठ हजार प्रश्नांचं बघा एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा सर्व बघा पदासाठी लागणारे सिलेबसनुसार सर्व पदाचे आपल्याकडे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, बघा आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच या ठिकाणी अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्नांची पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. बघा तुम्हाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या ठिकाणी अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा चुका विद्यार्थी मित्रांनो हा शब्द अनेक वचनी शब्द या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्र बघा या ठिकाणी प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी कोणत्या प्रकारचे विरामचिन्हे वापरतात? प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी कोणत्या प्रकारचे विरामचिन्हे वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी बघा प्रश्नचिन्ह या प्रकारचे विरामचिन्हे प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आही आणि भुजंग हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा आही आणि भुजंग हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, साप या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे?
बघा अपमानचा विद्यार्थी मित्रांनो सन्मान हा शब्द अपमान या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, समाजाची सेवा करणारा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय, समाजाची सेवा करणारा. बघा समाजसेवक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो दोन नद्यांमधला जो काही प्रदेश असतो त्यांना दुआब या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाच बघा, उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उपांत्य बघा परीक्षेमध्ये हा शब्द विचारण्यात आला होता. उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा उपांत्य म्हणजे शेवटून दुसरा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी सिनेमा पाहिला. बघा वाक्य आहे, या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. मी सिनेमा पाहिला. बघा मी सिनेमा पाहिला, बघा हे वाक्य पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे, तर या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा मी सिनेमा पाहत असेन, बघा हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सूर्यास्त हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? सूर्यास्त बघा हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? सूर्यास्त बघा हा शब्द स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. आजच मी गावाहून आलो या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द गावाहून आहे, गावाहून ऊनहून. बघा ऊनहून बघा हे प्रत्यय पंचमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रतिक्षण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? प्रतिक्षण, प्रत्येक क्षणाला, प्रतिक्षण. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, अव्ययभाव समास या ठिकाणी या ठिकाणी या शब्दाचा समास राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशव कुमार कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो प्रल्हाद केशव अत्रे बघा हे केशव कुमार या कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, त्याने हे चित्र काढले आहे, अशा प्रकारचं बघा या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. त्याने हे चित्र काढलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो कर्मणी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा साखर भात बघा अशा प्रकारचा एक शब्द आहे, या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो पुल्लिंग या ठिकाणी या शब्दाचं लिंग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्य पूर्ण झाल्यावर पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? वाक्य पूर्ण झाल्यावर कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात?
बघा विद्यार्थी मित्रांनो, वाक्य पूर्ण झाल्यावर पूर्णविराम या प्रकारचे विरामचिन्हे वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जहाजांचा बघा खालीलपैकी काय असतो? समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. जहाजांचा बघा खालीलपैकी काय असतो? बघा जहाजांचा बघा काफिला असतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. इशारा, भूगोल, तीर्थरूप, लवलेश. बघा विद्यार्थी मित्रांनो, शुद्ध शब्द या ठिकाणी कोणता असेल तर तीर्थरूप बघा हा शब्द शुद्ध शब्द या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दर्पण आणि मुकुर बघा हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? दर्पण आणि मुकुर बघा हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, आरसा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा तो खालीलपैकी कोण असतो? ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो, ज्याचे हात बघा गुडघ्यापर्यंत लांब आहेत अशांना आजानुबाहू या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाली दिलेल्या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. काल. बघा या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, काल या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. बघा क्रियाविशेषण या ठिकाणी या शब्दाची जात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाटील या शब्दापासून आपला भाववाचक नाम करायचं आहे. बघा पाटील या शब्दाचं विद्यार्थी मित्रांनो पाटील या ठिकाणी भाववाचक या ठिकाणी नाम होईल. प्रश्न क्रमांक बघा, विशेष नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. चार शब्द आहेत, विशेष नाम ओळखायचं आहे. मोत्या बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो विशेष नाम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो, रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पिवळ्या बघा पिवळ्या फुलांची ओळ शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. पिवळ्या फुलांची ओळ बघा त्यांना सोनावळी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार आपल्याला ओळखायचा आहे. खडे चारणे, पाणी पाजणे, धूळ चारणे, कणिक तिमणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खडे चारणे म्हणजे पराभूत करणे, पाणी पाजणे म्हणजे पराभूत करणे, धूळ चारणे पराभूत करणे, तर कणिक तिमणे म्हणजे भरपूर मारणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वेगळ्या अर्थाचा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मराठी भाषेमध्ये एकूण व्यंजन किती आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण व्यंजने खालीलपैकी किती आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. मराठी भाषेमध्ये बघा एकूण चौतीस व्यंजन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मार्च नंतर एप्रिल महिना येतो. अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. मार्च नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, शब्दाला लागून कोणता असतो? शब्दयोगी अव्यय असतो. मार्च नंतर म्हणजे शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढील शब्दापैकी नपुसकलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. नपुसकलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन किरडू विद्यार्थी मित्रांनो नपुसकलिंगी या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची. पावसात बघा त इ आ हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? पावसात त इ आ हे सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढं अधोरेखित बघा शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. महाराजांचा थाटच वेगळा. बघा या ठिकाणी महाराजांचा चा ची चे हे षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी देशाची पंतप्रधान झाले तर वाक्य आहे. वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मी देशाची पंतप्रधान झाले तर उद्गारार्थी वाक्य विद्यार्थी मित्रांनो या प्रकारचे हे वाक्य आहे. प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो वाक्य आहे. कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो. बघा सकर्मक कर्तरी या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संबोधनाच्या वेळी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? संबोधनाच्या वेळी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन स्वल्पविराम या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य डोंगरा आड जात असतो वाक्य आहे. कोणत्या काळाचं वाक्य आहे? सूर्य डोंगरा आड जात असतो. बघा रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला खालीलपैकी काय म्हणतात? सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना विग्रह या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भावार्थ दीपिका बघा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका बघा हा ग्रंथ संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेवण बरोबर भोजन आहे तर झोप बरोबर खालीलपैकी काय येईल? जेवण बरोबर भोजन आहे तर झोप बरोबर खालीलपैकी काय येईल? तर निद्रा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, सचिन हा हुशार मुलगा आहे या वाक्यामधलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. सचिन हा हुशार मुलगा आहे या वाक्यामधलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हुशार बघा हा शब्द विशेषण या प्रकारचा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो पुढीलपैकी कोणत्या सर्वनामाचा उपयोग होतो? बा जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तो तेव्हा कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो?
बघा, जेव्हा बोलणारा स्वतःविषयी म्हणजे आत्मवाचक म्हणजे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, माझा चष्मा आण या वाक्यामधला आण बघा हे क्रियापद कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? माझा चष्मा आण आज्ञार्थी या प्रकारचं हे क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. जिभेला हाड नसणे, जिभेला हाड नसणे म्हणजे वाटेल ते बोलणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, आपल्या बघा स्वाभाविक बोलण्याला विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी बघा गद्य या ठिकाणी असे म्हटले जाते. गाय झाडाखाली बसली वाक्य आहे. या वाक्यामध्ये बघा पुढीलपैकी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला ओळखायची आहे. गाय झाडाखाली बसली, झाडाखाली म्हणजे शब्दयोगी अव्यय. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केवल प्रयोगी अव्यय हे खालीलपैकी कशा प्रकारचे असतात? केवल प्रयोगी अव्यय हे विद्यार्थी मित्रांनो भावनाप्रधान असतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राम सतत गावी जात असे वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य आहे? राम सतत गावी जात असे, जात असे म्हणजे रीती भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, जी एम सी भरती असेल, D M A D M E R असेल, विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे बघा सर्व बघा पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण सर्व टी सी एसचे जी केचे प्रश्न, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो संबंधित विष बघा संबंधित पदाचे टेक्निकल आपल्याकडे प्रश्नसंच हे अवेलेबल आहे. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.